सामान्यकाळातील 15वा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठायी उपस्थित प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, ईश्वरी हाकेला होकार देऊन धर्मगुरू धर्म भगिनी होण्यासाठी जे तरुण तरुणी सेमिनरीत किंवा कॉन्व्हेंटमध्ये प्रवेश घेतात, त्यांच्या प्रशिक्षणाचा किंवा फॉर्मेशनचा एक भाग म्हणून प्रत्येक वर्षी त्यांना रिट्रीट करावे लागते. या रिट्रीटमध्ये जीवनाच्या प्रवासामध्ये आपण नक्की कुठे आहोत, विश्वासात आणि श्रद्धेमध्ये आपण किती दृढ झालेलो आहोत, त्या प्रभू येशू ख्रिस्ताला अभिप्रेत असलेले, अपेक्षित असलेलं ख्रिस्ती जीवन आपण जगत आहोत का? एक भावी धर्मगुरू म्हणून, एक धर्म भगिनी म्हणून स्वतःची तयारी करत असताना सेमिनरीमध्ये, कॉन्व्हेंटमध्ये माझ्या पाचारणाला शोभेल असे, त्या प्रभूला संतोषकारक वाटेल असं माझं आचरण सेमिनरीमध्ये, कॉन्व्हेंटमध्ये, समाजामध्ये असतं का? रिट्रीटमध्ये सर्वसाधारण या प्रश्नावरती मनन चिंतन, स्वतःचं मूल्यमापन आणि आत्मपरीक्षण केलं जातं. आणि त्या रिट्रीटच्या दिवसामध्ये स्वतःमध्ये असलेल्या त्या कमकुवतपणाची, आपल्या स्वतःच्या अशक्तपणाची, आपल्या स्वतःच्या दुबळेपणाची आपल्याला जाणीव झाल्यानंतर रिट्रीटच्या अंती आपण आपल्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडवून आणण्याचा निर्धार करतो आणि तशा प्रकारचे काही निर्णय देखील आपण घेत असतो. बंधूंनो आणि भगिनींनो, सेमिनरीमध्ये थिओलॉजीचा अभ्यास करीत असताना वर्षाच्या आरंभीस एका रिट्रीटचं आयोजन आमच्यासाठी करण्यात आलेलं होतं आणि रिट्रीटचा एक भाग म्हणून त्या रिट्रीट प्रीचरने एके दिवशी सकाळी आम्हाला अचानक सांगितलं की आज तुम्हाला पूर्ण दिवस बाहेर जायचं आहे आणि बाहेर जात असताना काही अटी, काही शर्ती त्यांनी आमच्यासमोर ठेवल्या. पहिली शर्त, बाहेर जाताना खिशामध्ये कोणीही पैसे घ्यायचे नाहीत, वाटेत खाण्यासाठी कोणीही सोबत काही खायच्या वस्तू घ्यायच्या नाहीत, संपूर्ण भिस्त त्या परमेश्वरावरती सोडायची.
आपल्या ओळखीच्या ठिकाणी कोणी जायचं नाही. आपण कोण आहोत, कशासाठी आलेलो आहोत, आपली ओळख देखील कोणाला करून द्यायची नाही. काबाड कष्ट करा, मेहनत करा, मोलमजुरी करा, स्वतःच्या पोट्या पाण्याचा प्रश्न स्वतः सोडवा. संधी मिळाल्यास सत्कर्मे करण्यास मागे पुढे पाहू नका. लोकांचं जीवन अगदी जवळून पहा, वास्तवतेचं अवलोकन करा. लोक कोणत्या प्रकारच्या समस्येमधून जात आहेत याचं निरीक्षण करा, अभ्यास करा आणि संध्याकाळी पुन्हा 6पर्यंत या संस्थेमध्ये परत या. त्या ठिकाणी दिवसभरामध्ये तुम्हाला काय काय अनुभव आले, काय काय तुम्ही अनुभवलं आणि पाहिलं, त्या अनुभवाचं कथन, त्याची शेअरिंग एकत्र करण्यात येईल. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या मार्क लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त 12 प्रेषितांना सुवार्तिक आणि पालकीय कार्यासाठी जोडी जोडीनं त्यांना पाठवतो, त्यांची रवानगी करतो. हे कार्य करीत असताना आपल्या या प्रेषितांनी कोणत्या प्रकारची दक्षता घ्यावी, काळजी घ्यावी, कोणती तथ्ये पथ्ये पाळावीत याविषयी त्यांना मौलिक मार्गदर्शन करतो. पहिल्या मुद्द्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त त्यांना सांगतो, जोडी जोडीने जा. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या प्रेषितांना जोडी जोडीने का पाठवतो? कारण हे कार्य एकट्याचं नाही, तर मिळून मिसळून करायचं आहे. या कार्यासाठी एकमेकांची सोबत एकमेकांना हवी आहे, एकमेकांचा आधार एकमेकांना हवा आहे. अडचणीच्या वेळी, संकट समयी एकमेकांना धीर देणं, एकमेकांना आधार देणं, एकमेकांच्या सोबत असणं हे महत्त्वाचं आहे. आणि कामाचा कारभार हा भार एकट्यावरती टाकून चालणार नाही, तर मिळून मिसळून हे सेवा कार्य करायला हवं. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त जोडी जोडीनं प्रेषितांना पाठवतो. दुसरा मुद्दा, वाटेसाठी काठी सोबत घेण्यास प्रभू येशू ख्रिस्त त्यांना सांगतो. काठी स्वतःच्या संरक्षणासाठी, स्वरक्षणासाठी, संकटाचा सामना करण्यासाठी, अडचणीवरती मात करण्यासाठी. तिसऱ्या मुद्द्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपल्या प्रेषितांना सांगतो, सोबत भाकर नको, झोळी नको, कंबर कशामध्ये पैसे नकोत आणि दोन अंगरखेही नकोत. भाकरी, झोळी, पैसा, अंगरखा, प्रभूच्या नजरेमध्ये या सर्व गोष्टी जागतिक आणि जगाच्या ऐहिक गोष्टी आहेत. या ऐहिक जागतिक गोष्टीमध्ये आपल्या प्रेषितांनी जास्त लक्ष घालू नये, त्यासाठी आपल्या आयुष्याचं संपूर्णतः खर्चीकरण करू नये अशी त्या प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा होती. काय खावं, काय प्यावं याविषयी जास्त चिंता करू नये. सोबत झोळणा किंवा झोळी असली की साठवण्याची वृत्ती बळावते. पैशाच्या मागे लागून, पैशाच्या मागे धावून माणसाची कधी कधी द्यानत आणि वृत्ती ही बदलते. पैशाची हाव लागते, द्रवसंचय करण्याची वृत्ती माणसामध्ये निर्माण होते. दोन अंगरखे घालू नका, याचाच अर्थ आवश्यकतेपेक्षा, गरजेपेक्षा जास्त काही सोबत घेऊ नका. परंतु वाहना घालण्याचा सल्ला प्रभू येशू ख्रिस्त आपल्या प्रेषितांना देतो. याचं कारण म्हणजे सुवार्तिक प्रसाराचा हा प्रवास अखंडितपणे, अविरतपणे, निरंतरपणे चालू राहावा, त्यासाठी त्यांना भरपूर प्रवास करावा लागणार आहे. लांब लांबचे पायी दौरे करावे लागणार आहे. एका गावातून दुसऱ्या गावामध्ये कदाचित पायी प्रवास करावा लागणार आहे. पायाला कोणत्या प्रकारची इजा होऊ नये, पायाची त्वचा झिजून जाऊ नये, ते सुरक्षित राहावी म्हणून वाहना घालण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त त्यांना सांगतो. प्रभूचं कार्य म्हणजे तारेवरची कसरत आहे. जोखीम मोठी आहे, सुख दुःखानं भरलेली आहे. कधी वाट्याला गुलाबाची फुले तर कधी काटेरी झुडपे. कोणी स्वागत करतील, कोणी अपमानित करतील, कोणी स्वीकारतील, कोणी धिक्कारतील, कोणी जवळ घेतील तर कोणी पायाखाली तुडवतील, धमकावतील, आयुष्यातून उठवतील. या बाबतीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, अपमानाने, अवहेलनेने, विरोधाने कोणीही प्रेषिताने अंतर्यामी खचून जाऊ नये, निराश होऊ नये, आपलं मनोबल गमावू नये, निरुत्साही होऊ नये. वाटेमध्ये तुम्हाला वाईट अनुभव नक्कीच येतील, कडू अनुभव येतील. अशा वेळेला तळपायाची धूळ तिथं झाडून टाका. याचाच अर्थ कोणी तुम्हास वाईट बोललं, कोणी तुमच्या विरोधात गेलं, कोणी तुमचा अपमान केला, कोणी तुमची मन, हृदय आणि भावना दुखावल्या, तर हे वाईट अनुभव त्याच भूमीमध्ये झटकून टाका, तिथल्या त्या मातीमध्ये ते दफन करा आणि तिथल्या तिथे हे कडू अनुभव विसरून जा, त्यांना क्षमा करा. अशा वृत्तीच्या, अशा प्रवृत्तीच्या माणसाने आपल्या वाईट दुष्कृत्यांबद्दल पश्चाताप करावा म्हणून त्यांना प्रेरित करा, त्यांची कान उघडणी करा. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या पहिल्या वाचनामध्ये आमोस संदेष्टाला परमेश्वर पाचारण करतो. तो गुराखी होता, उमराच्या झाडांची निगा राखणारा तो कळपाच्या मागे असताना, जीवनामध्ये, लाईफमध्ये बिझी असताना, कामामध्ये असताना परमेश्वर त्याला बोलावतो, सुवार्तिक कार्यासाठी त्याला प्रेरित करतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजचं हे शुभवर्तमान प्रभू येशू ख्रिस्त केवळ प्रेषितांनाच या गोष्टी सांगत नसून आजच्या या शुभवर्तमानाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त आपणापैकी सर्वांना मौलिक आणि मोलाचा असा संदेश देत आहे. पहिला मुद्दा, जीवनाच्या प्रवासामध्ये एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताच्या सुवार्तिक आणि पालकीय कार्यामध्ये सक्रिय सहभागी होणं हे प्रत्येकाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. दुसरा मुद्दा, चर्चमध्ये, गाव परिवारामध्ये, समाजमध्ये आणि वेगवेगळ्या चर्च संलग्न संघटनेमध्ये, आध्यात्मिक उपक्रमामध्ये, सामाजिक उपक्रमामध्ये माझं योगदान, माझं सहकार्य हे मी दिलं पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त जोडी जोडीनं एकमेकांच्या सहकार्यानं आपणास कार्य करण्यास सांगत आहे. आजच्या या शुभ दिवसाचा उचित साधून आपण संडे स्कूल धर्म शिक्षकांचा हा वचनविधी घेत आहोत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या बालकांना आध्यात्मिक धडे देण्यासाठी, त्यांची आध्यात्मिक जडणघडण करण्यासाठी आपले हे धर्म शिक्षक प्रभू येशू ख्रिस्ताच्या सुवार्तिक आणि पालकीय कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी एकत्र आलेले आहेत. आपल्या सर्वांना साक्षी मानून ते या कार्यासाठी वचनबद्ध होत आहेत. यामध्ये तरुण तरुणी आहेत, यामध्ये ते कॉलेज करणारे आहेत, LLB करणारे आहेत, प्रशासकीय क्षेत्रामध्ये कार्य करणारे आहेत, प्रायव्हेट फर्ममध्ये मोठमोठ्या हुद्द्यावरती काम करणारे आहेत, शाळेमधील शिक्षिका आहेत.
प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, स्वतःची ही सगळी कामं सांभाळून ख्रिस्तावरती, ख्रिस्त सभेवरील प्रेमाखातर प्रभूच्या या सुवार्तिक कार्यामध्ये सहभागी होण्याचा निर्णय त्यानं घेतलेला आहे. तिसरा मुद्दा, जागतिक सुखाच्या मोहजाळ्यामध्ये, या चैनबाजीच्या ऐषारामी विश्वामध्ये आपण एवढं रमून जाऊ नये, त्यात आपण एवढं गुंतून जाऊ नये की या पृथ्वीवर नुसतं धन दौलतीच्या पैशाच्या मागे मी लागू नये, त्यासाठी मी माझं सर्वस्व पणाला लावू नये, तर प्रभूचं कार्य करण्यास स्वतःचा संसार, कौटुंबिक जीवन जगत असताना ख्रिस्ताच्या सुवार्तिक आणि पालकीय कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण बांधील आहोत याची जाणीव प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानाद्वारे आपणास करून देत आहे. प्रभूचं कार्य करत असताना, ही सुवार्ता पसरवत असताना, प्रभूची मूल्य अंगीकारताना, न्यायानं, नीतीनं, सत्यानं या समाजामध्ये, धर्मग्रामामध्ये, गाव परिवारामध्ये चालत असताना काही विरोधक आपली निंदा करतील, आपली टीका करतील, आपल्या मनाला, हृदयाला बोचेल आणि लागेल अशी वाक्य देखील करतील. त्यामुळे श्रद्धावंतांना खचून जाऊ नये, आपल्या चांगल्या सेवा कार्यास आपण पूर्ण विराम देऊ नये. मराठीमध्ये म्हटलं जातं की निंदकाचे घर असावे शेजारी. जेव्हा आपण चांगले कार्य करत असताना काही माणसं जाणून बुजून आपली टीका करतात, निंदा करतात, आपल्याला खाली खेचतात, आपल्या मनाला लागेल असं बोलतात, त्यावेळेला अशा कमकुवत विचारसरणीच्या व्यक्तिमत्वाला आपण भीक घालू नये. त्या गोष्टी आपण मनाला लावून घेऊ नयेत, तर आपल्या चांगल्या कार्याची ते दखल घेतात, नोंद घेतात. अशा पॉझिटिव्ह आणि सकारात्मक दृष्टिकोनातून आपण या गोष्टींकडे पाहावं. आपण परमेश्वराचं कार्य करीत आहोत. पृथ्वीवरील आपलं हे जीवन पूर्णतः प्रभूच्या औदार्यावर आणि कृपेवर विसंबून असावं. प्रभूसाठी, ख्रिस्त सभेसाठी सेवा कार्य करीत असताना आपलं तन मन एकवटून आपण सर्वस्व त्या प्रभूसाठी समर्पित करावं. आमेन.